बहुमत होतं असं म्हणता येणार नाही, पण बहुमताच्या जवळ आमचा आकडा होता सत्तावीस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आणि तीन जनविकास सेनेचे असे एकतीस जवळपास मेंबर आमचे झाले. पण यात आपण पाहिलं की आम्हाला ज्यांच्याकडून अपेक्षा होती, जे घटक पक्ष आमच्यासोबत राहील असं वाटलं, त्यांनी भाजपाचा पाठिंबा म्हणजे भाजपाला पाठिंबा या ठिकाणी दिला आणि जे सेक्युलर पक्ष म्हणून वंचित असतील किंवा एम I am असतील, हे देखील या ठिकाणी कुठंतरी त्यांनी अप्रत्यक्षपणे भाजपाला पाठिंबा दिला. ते तटस्थ राहिले, काही सभागृहात हजर राहिले नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी आम्हाला सत्ता ही गमवावी लागली. पण जो पक्षाचा आदेश होता की कुठल्याही परिस्थितीत महापौर हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा हा झाला पाहिजे आणि समजा असं करायची काम पडलं किंवा तडजोडीची वेळ आली तर आपण तटस्थ राहण्याची भूमिका या ठिकाणी घ्यावी, त्या पद्धतीनं आम्ही केलो आणि आम्ही कुठेही मायनस झालो नाही. आज आमचे तीस होते, एक परत वाढला आणि प्लस करून आम्ही एकतीस मेंबर आमचे या ठिकाणी झाले.
ताई, बहुमत असताना देखील काँग्रेसला महापौर आणि उपमहापौर दोन्ही पदांपासून अ, हात गमवावा लागला आहे, काय सांगाल?
बहुमत होतं असं म्हणता येणार नाही, पण बहुमताच्या जवळ आमचा आकडा होता सत्तावीस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आणि तीन जनविकास सेनेचे असे एकतीस जवळपास मेंबर आमचे झाले. पण यात आपण पाहिलं की आम्हाला ज्यांच्याकडून अपेक्षा होती, जे घटक पक्ष आमच्यासोबत राहील असं वाटलं, त्यांनी भाजपाचा पाठिंबा म्हणजे भाजपाला पाठिंबा या ठिकाणी दिला आणि जे सेक्युलर पक्ष म्हणून वंचित असतील किंवा एम I am असतील, हे देखील या ठिकाणी कुठंतरी त्यांनी अप्रत्यक्षपणे भाजपाला पाठिंबा दिला. ते तटस्थ राहिले, काही सभागृहात हजर राहिले नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी आम्हाला सत्ता ही गमवावी लागली. पण जो पक्षाचा आदेश होता की कुठल्याही परिस्थितीत महापौर हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा हा झाला पाहिजे आणि समजा असं करायची काम पडलं किंवा तडजोडीची वेळ आली तर आपण तटस्थ राहण्याची भूमिका या ठिकाणी घ्यावी, त्या पद्धतीनं आम्ही केलो आणि आम्ही कुठेही मायनस झालो नाही. आज आमचे तीस होते, एक परत वाढला आणि प्लस करून आम्ही एकतीस मेंबर आमचे या ठिकाणी झाले.